नमस्कार, आपले MS 26 rider 01 या यूट्यूबमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज कासारखेडा येथे आमदार साहेब येणार आहेत आणि शेतकऱ्याचे पाहणी करणार आहेत. तर या विषयावर आज कासारखेडा येथे चर्चा होणार आहे. तर आज जाणून घेऊया त्याच्याकडून की काय काय आहे शेतकऱ्यासाठी, आपले शेतकऱ्याचे मुद्दे त्यांच्यासमोर शेतकरी मांडणार आहेत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया की आमदार साहेब काय काय सांगतील आणि शेतकऱ्यासाठी काय काय आश्वासन देतील. तर बघूया आता आमदार साहेब येणार आहेत, तर भेटूया. आणि जर आपल्या चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
बोलून याच्या देखील सांगितलं म्हणजे यायचं येऊन जाते.
बागायतीचं सांगा सगळं नाही, मला सांगा तुम्ही कसं होत आहे, सांगितलेलं बरं सगळे ते.
सांगितलं.
हा, आता हे काय बागायत काय नाही, सगळंच गेले.
तहसीलदार साहेब, ते आता आपलं सोयाबीन ते कापूस तर गेलेलंच आहे, मग ते बागायती ऊस ते आहे ना, केळी वगैरे पपई असे काहीतरी काय हा, सगळे घेऊन टाकायला सांगा, मॅसेज देऊन टाका, आहे की ठीक.
स्वयं घोषणापत्र दिलं तरी चालतंय.
ते तुम्ही कागदपत्र द्या त्याला, व्हॉट्सअपवर पाठवा, ते समाज जे आहे, सामाजिक समाजिक क्षेत्र जे आहे त्याच्यात करता येईल.
सांगा तुम्हाला किती शेतकऱ्याचं म्हणणं आहे, 50,000 रुपये मागणी महत्वाची. शेतकरी करा ना, आम्ही सांगून काय फायदा, तुम्ही सगळ्यांना करायला पाहिजे.
नाही, यायचं आम्ही तुम्हाला सांगतो, तुम्ही बोलू शकता.
हो, मग तुम्हाला सांगतो, तेच म्हणावं.
गावकऱ्यांना आमच्या शेतकऱ्याला भेटा 20,000 रुपये एकरी.
रेकॉर्ड.
पूर्ण गेलेले आहे. काही दिवसात दोघं चौघं राहिलेले. साहेबांना विनंती आहे, एक बार राहिलेले पूर्ण म्हणजे आम्हाला खात्यात वळता होईल. राहिलेले किती एकरी गेलं गेलं तसे आम्हाला त्याच्याबरोबर कोणी राहू नये असं साहेबांना विनंती आहे. कोणी सकट.
बँकेच्या नोटीस
गावात
आता कोणता शेतकरी बँकवाल्याला सांगा, आता आमच्या गावात 10-20 नोटीस आहेत. बँकची नोटीस आल्यावर आता कर्ज कोणता शेतकरी भरू शकतो मला सांगा. आणि नदी काढच्याला काय वैयक्तिक आहे खंडून गेलेल्या. आता इथे 100 शेतकरी आहेत नदी काढचे, त्याला एक रुपया नाही झाला. गेल्या वर्षी तलाठी साहेब देत नाही. आता आम्ही बोलू काय करायचं साहेब?
करंजीकर होते का गेल्या वर्षी? गेल्या वर्षी खरडीला आमचं किती 1 लाख 30-40 हजार आले, आता 1500 रुपये आले. नदीकाठच्याला काय नदीकाठच्याला काय माहिती?
नुकसान झालेलं आहे.
हा, इथंच आहे पाठीमागं.
50,000 रुपये हेक्टरी द्यावं अशी विनंती तुम्हाला. हे बघा साहेब, सोयाबीन.
दाखवायचं काय गरज नाही.
आम्हाला जास्त नाही, 50,000 रुपये हेक्टरी द्यावं इतकी विनंती तुम्हाला.
ऐका ना आता. बरं, ऐका एक मिनिट. आपण सगळे शेतकरी, मी बी शेतकरी आहे.
ऐका, ऐकून घ्या, ऐकून घ्या, सगळे शांत शांत ऐकून घ्या.
मात्र आता काय, सगळ्याचं नुकसान झालेलं आहे, 100% नुकसान झालं, सगळ्यालाच माहिती आहे. आणि बागायत म्हणजे बागायतचं नुकसान झालं आणि याचं बी नुकसान झालं, सोयाबीन, कापूस हे बी नुकसान झालं. बागायचं म्हणजे कसं आहे, कापूस, केळी, ऊस जे मेन पिकाचे जे आहे बागायत, त्याचं नुकसान झालं. त्याच्यामुळं आम्ही आता तहसीलदारला बोललेलो आहे आणि तात्काळ तलाठी साहेबाला सांगितले, मंडळ अधिकाऱ्याला सांगितले आणि ग्रामसेवक, सगळं प्रशासन सहाय्यकला सगळ्याला सांगितलेले किंवा सगळे सरसकट घ्या.
ग्रामीणमध्ये हो, पंचनामे झाले.
म्हणजे आता ते सरसकट याद्या तयार करतील.
आहेत आहेत, पंचनामे केला आहे ग्रामीणमध्ये.
याद्या तुम्ही पहिल्या याद्या लावा, अगोदरच्या याद्या घेतलेल्या असतील ते घेऊ नका, तेवढं घेतलंय की बरोबर आहे की
ते फोन लावतो तुम्हाला शहरात आले.
यादीतून कोणी सुटू नाही, कोणता शेतकरी सुटू नाही.
नाही? यादीतून नाही, कोणताही शेतकरी वंचित नाही राहायला पाहिजे, याची तुम्ही काळजी घ्या. आणि जे ऐका ना, गेल्या वेळेस कसं झालं, ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालं त्याला भेटलं नाही, म्हणजे त्याचं नुकसान झालं त्यालाही भेटायला पाहिजे, ज्याचं नाही नुकसान झालं त्याला बी काही ना काही मोबदला त्याचं नुकसान झालेलं
नुकसान तर पूर्ण झालं.
100% झालेलं, 100% आणि समाई क्षेत्राचं जे आहे ते तुमचं काय आहे ते सगळ्याला व्हॉट्सअपवर पाठवून द्या संमतीपत्र, त्याच्यावर सही करून तलाठी साहेबाला तुम्ही देऊन टाका. जे समाई क्षेत्र आहे कोणाचं भाव वाटणे ते असते, ते बॉन्डची गरज नाही, आता बॉन्डची आवश्यकता नाही आहे, याची काळजी घ्या. म्हणजे आता तुम्हाला बॉन्ड कॅन्सल केलेलं आहे, त्याच्यामुळं एक कागदपत्र त्याचं ते GR आलेलं आहे, ते GR प्रमाणे तुम्हाला देतील, त्याप्रमाणे तुम्ही सही करून देऊन टाका. तुमचं गट नंबर ते काय आहे, ते आधार कार्ड, बँकेचं नंबर या हिशोबानं. आणि जास्तीत जास्त आम्ही मामा मागणी केलेली, कारण आपण ज्या 8,500 रुपये दिलेले हेक्टरी ते म्हणजे परवडणारी गोष्ट नाही. आता पाऊस आता महिना झाला, अतिवृष्टी झाली, सगळीकडे पाऊस चालू आहे, शहरात चालू आहे, ग्रामीण भागात चालू आहे, शेतकऱ्याचं पूर्ण पिकं गेलेले, नुकसान झालेले, याचं 100% शासन मोबदला 100% देईल. आणि जास्तीत जास्त आम्ही आताच कलेक्टर साहेबाला बोललो, हेक्टर साहेब, हेक्टर की बुवा ज्याचं नाव खडलेलं आहे त्याचा प्रस्ताव अलग करा, ज्याचं खडलेलं आहे त्याचा पंचनामा करा आणि ज्याचं नुकसान झालं त्याची पंचनामा करून घ्या, कारण हे आवश्यक आहे. काय खडलेलं आता 4 वर्ष काही येत नाही, शेतकऱ्याचं नुकसान होतं, त्याच्यामुळे 1-2 एकरवाल्याला त्याचं काहीच खरं नाही. 3 वर्ष काय करावं, काय खावं, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि बिकट परिस्थिती झाली आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. त्याच्यामुळं 100% शासन तुमचं काळजी घेईल. तुम्ही फक्त शांततेत राहा आणि शांततेत पंचनामा करून घ्या, असं एकदम अधिकाऱ्याला सहकार्य करा. या सगळ्यांना विनंती करतो की बाबा तुम्हाला 100% अधिकारी सहकार्य करतील, कुणाचे वंचित शेतकरी एकही राहणार नाही या निमित्ताने सांगतो. आणि जास्तीत जास्त आपण 50,000ची एकरी मागणी केलेली आम्ही शासनाला कळू, शासनाला सांगू बाबा शेतकऱ्याची मागणी आहे 50,000 एकरी द्या, कारण परवडणारी गोष्ट नाही. आज काढायला सोयाबीन नुकसान झालेलं बाहेर काढायला 10,000 रुपये लागायला आता, म्हणजे हे 8,000 8,500 ते काढण्यामध्ये जातात. मग शेतकऱ्यांनी करावं काय, खावावं काय, लेकराचं शिक्षण कसं करावं आणि वर्षभर कसं भागवावं, हे आम्हाला याची तुमची काळजी आहे. त्याच्यामुळं आम्ही शेतकरी आहे, मी बी शेतकऱ्याचा मुलगा आहे, तुम्ही शेतकरी निवडून देत आमदार झालं तर काय, मी बी शेतात काम केलेलं आहे, नांगरलेलं आहे, वंगरलेलं आहे, तुम्हाला माहिती आहे स्वतः बैलच चारलेले आहे, सगळं केलेलं आहे, गुरं चारलेले आहे. त्याच्यामुळं आम्हाला तुमची काळजी आहे आणि याची जी किंमत आहे आम्हाला 100% तुमची काळजी करू, शेतकऱ्याची काळजी करू या निमित्ताने. आणि सगळेजण अधिकाऱ्याला सहकार्य करा, 100% तुमचं जे पंचनामे आहे याच्यात शेतकरी एकही वंचित राहणार नाही या निमित्ताने सांगतो. 100% तुमच्या सोबत आहे, शासन सोबत आहे. आज कोणतंही शासन असलं तरी त्यांना शेतकऱ्याला 100% मोबदला देणारच आहे, याची अजिबात तुम्ही काळजी करू नका. म्हणजे याचं हे राजकीय करायचं काम नाही, आपल्याला शेतकऱ्याचा फायदा झाला पाहिजे, शेतकऱ्याला मोबदला भेटला पाहिजे. तुम्ही शांततेत काम करा. मी आता येताना ते सांगितलं, मी सगळेजण बसा, त्याचं राहिलं त्याचं घ्या, याद्या लावा, ग्रामपंचायत लावा, कुठं ग्रामपंचायत लावल्या तर कुठं चावडीवर लावा, असं याद्या लावून टाका, मंदिरावर लावा, म्हणजे सगळ्याला कळलं बा माझं नाव आलं नाही, मग तलाट्याला जाऊन भेटतील, माझं नाव घेतलं नाही का, म्हणजे असं होईल. पहिले कसं होतं, याद्या गुपचूप चालत होत्या, याद्या गुपचूप नाही. शासनाने सांगितले की बा याद्या जाहीर करा, प्रसिद्धीत करा, याद्या प्रसिद्ध झाल्या पाहिजे, लोकांना शेतकऱ्याला कळलं पाहिजे माझं नाव आलं नाही, माझं नाव आलं नाही तर का आलं नाही, हे तुम्ही त्याला हे करू शकता, मागणी करू शकता आणि वेठीस धरू शकता त्याला अधिकाऱ्याला वेठीस धरून तुमचं ते जे राहिलेलं आहे ते आपलं 100% तहसीलदार, मंडळ अधिकारी सगळे तुमचं सहकार्य करतील आणि 100% अजिबात काळजी करू नका, शासन तुमच्या पाठीशी आहे या निमित्ताने सांगतो. 100% आपण जास्तीत जास्त मागणी करू, शासनाला करू, प्रशासनाला करू. आज महायुतीचं सरकार आहे, फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहे, शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आहे, अजित पवार आहे, 100% मदत करतील या निमित्ताने सांगू. आपल्या याच्यात काय राजकारण करायचं नाही, काय नाही. शासन शेतकरी कोणताही असला तर शेतकरीच आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्याला जास्तीत जास्त काळजी घेतली पाहिजे. या आम्ही 100% त्याची काळजी घेऊ आणि शासनाला वरी कलेक्टर साहेबांना सुद्धा सांगितलेलं आहे, ते कलेक्टर साहेब सुद्धा वरी मेसेज करतील.
कळविलेलं आहे. लगेच आजच सर्व मुख्यमंत्री साहेबाशी, शिंदे साहेबाच्या अजित पवारशी त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे, मिटिंग केलेली आहे. त्यांनी सांगितले की बाबा शासनाला शेतकऱ्याला हे 8,500 परवडणारी गोष्ट नाही, कारण आज सोयाबीन काढायला 8,500 लागले, कमसे कम 50,000 हेक्टरी झालं पाहिजे. सगळ्याची मागणी आहे. 100% या मागणीला मी सुद्धा तुमच्या सोबत आहे आणि अजिबात काळजी करू नका. आपण शासनाला सुद्धा वरी कळवू आणि काही शासन 100% विचार करेल या गोष्टीवर, या निमित्ताने सांगतो आणि 100% आम्ही तुमच्या सोबत.
साहेब.
22-23चा विमा आहे, त्याच्यात काही लोकांना आलं नाही, म्हणजे गावातल्या 10 लोकांना आले, 10 लोकांना 500-1000 रुपये आले. त्याच्यामुळे याची सुद्धा काळजी घेतली जाईल, वरी मिटिंग लावली जाईल. 100% आम्ही तुमच्यासाठी भांडू आणि जास्तीत जास्त जे विमा आहे याची माहिती घेऊन पूर्ण उद्या अधिवेशन आहे, अधिवेशन सुद्धा मांडू म्हणून मिटिंग सुद्धा घेऊ.
निकष बदलायला हवा.
या निमित्ताने सांगतो सगळ्यांना मी सोबत आहे. आज मला सांगा, आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळीकडे पाऊस चालू आहे. आज 2 महिने झालं पाऊस चालू आहे, अतिवृष्टी चालू आहे. आज मला सांगा, शेतकरी हळहळ झालेला आहे आणि म्हणजे नुकसान खूप झालेलं आहे शेतकऱ्याचं. शेतीचं नुकसान झालंय, घराचं नुकसान झालेलं आहे, घरातली पडझड झालेली आहे, घरातले शिक्षणाची लेकराची पुस्तकं, वह्या पुस्तकं खराब झालेले, नुकसान झालेलं आहे आणि रॅशन नुकसान झाले, हे सगळ्याचं नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळे शासन 100% याची काळजी घेईल. विम्याचा प्रश्न आहे ते 100% आपण लवकरात लवकर मार्ग लावू. आणि जे कर्जाचं आहे ते फडणवीस साहेब आता मागं बोललेलेच आहेत तुम्हाला, मुख्यमंत्री साहेब कालच, तर 100% याची विचार
नाही नाही, त्या नोटीसीचं उत्तर काय द्यावा?
नाही नाही योग्य वेळी ते निर्णय घेतील ते. आणि हे आपला हे सगळे शासनाचा निर्णय आहे, सेक्रेटरी म्हणून पूर्ण वरी सुद्धा केंद्रात मागणी केलेली आहे आपण, त्याच्यामुळे केंद्र सुद्धा मदत करेल आणि कारण शासन केंद्र सुद्धा मदत करेल आणि अजिबात काळजी करू नका. विम्याचा आणि कर्जमाफीचा जे तुम्हाला नोटीस आल्या ते सुद्धा त्याच्यावर सुद्धा काळजी घेतली जाईल, त्याच्यावर सुद्धा विषय बोलला जाईल आणि त्याच्यावर सुद्धा बँकेला सुद्धा ते आदेश देतील की बाबा शेतकऱ्याचं आता सगळीकडे नुकसान झालेलं आहे, त्याच्यामुळे 100% गोरगरीब परेशान आहेत, त्याच्यामुळे त्याची सुद्धा काळजी घेतली जाईल.
नाही साहेब, नाही साहेब, त्या बँक कर्मचाऱ्या किंवा शाखा स्थापनेच्या अध्यक्षावर कारवाई करा. तुम्ही नोटीसी कशा पाठवता मग? हा, तुम्ही आदेश द्यावर त्यांच्यावर कारवाई करायला हवा.
दोन दोन तीन तीन नोटीस आल्या. निकष सांगा तुमच्या त्या याची विम्याची निकष बंद करायला हवा एवढं सांगा.
मागच्या 2-3 वर्ष एक 4 ट्रिगर लावले होते. जसं की आता अतिवृष्टी झाली, अतिवृष्टीमध्ये 24 तासाच्या आतमध्ये शासनाला एक विमा कंपनीला कळवायचा असा एक होता. त्याच्यानंतर 44 डिग्रीच्या वर तापमान गेलं किंवा मग 6 डिग्रीच्या खाली जर तापमान गेलं सलग 2 दिवस, तर अशा पद्धतीनं जर काही पिकावर त्याचे इफेक्ट झाले तर असे वेगवेगळे निकष 4 ट्रिगर होते. ते ट्रिगर यावर्षी शासनाने विम्याच्या निकषामध्ये बंद केलेले आहे. आणि 4 वर्षापूर्वी जे निकष होते, जे की आणेवारीवर, आपल्या उत्पन्नाच्या आणेवारीवर, त्याच पद्धतीने यावर्षी पीक विम्याच्या बाबतीमध्ये शासनाने ठरवलेलं आहे.
हॅलो.
म्हणजे आता आपलं उदाहरण तरोडा बुद्रुक सर्कल आहे.
हा, राम राम.
त्या तरोडा बुद्रुक सर्कलमध्ये एक साधारणतः एक 20-25 गाव आहेत समजा.
नाही ना, ते आता सध्या बोलतो मी त्याला, थोडं लक्षात राहील
20-25 गावामध्ये एका पिकाचे 8 कापणी प्रयोग घेतले जातात. सोयाबीनचे 8, मुगाचे 8, उडदाचे 8 अशा पद्धतीनं. आणि त्याच्यापैकी काही ग्रामविकास विभागाला, काही महसूल विभागाला, काही कृषी विभागाला आणि केंद्र शासनाला अशा 4 लोकांना ते विभागून दिले जातात पीक कापणी प्रयोग.
लवडे बोलतो मी, बोलतो.
पीक कापणी प्रयोग विभागून दिलेले असताना मग आता या आपल्या आता तरोडा बुद्रुक महसूल मंडळामध्ये 8 प्रयोग घेतल्यानंतर 8 प्रयोगाची सरासरी, आता उदाहरण सोयाबीनचे 8 प्रयोग झाले, 8 प्रयोगाची सरासरी चारही विभागाची काढून एकत्र काढून आणि त्याच्यावर मग मागच्या 5 वर्षाचं हायेस्ट उत्पन्न, 7 वर्षापैकी पहिले 5 वर्ष ज्या उत्पन्न जास्त आलेलं आहे ते 5 वर्षाचं उत्पन्न घेऊन त्याला 70% जोखीम स्तर लागला जातो आणि त्याच्यानुसार पीक विमा लागू होतो. तर तशाच पद्धतीने आता आम्ही आमचं तर तुमच्या एवढं हे सगळं संकट कोसळलेलंच आहे. आम्ही तुमच्यासोबत सर्वच विभाग महसूल सन्मान्य जिल्हाधिकारी महोदयांनी सांगितले, आमच्या जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी महोदयांनी सांगितलेलं आहे की आम्ही सगळे तुमच्यासोबत आहे आणि यावर्षी आणेवारी काढताना आम्ही त्याचा कसोशीने प्रयत्न करणार आहेत. आम्हाला महसूल बैठकीमध्ये तशी सूचना दिलेली आहे. आम्ही आता इथं ऑन the record बोलता येत नाही, पण आम्ही त्या अनुषंगाने जेवढं मुद्दा दाखवतो ते करू, आम्ही सगळ्यांना तुम्हाला समावेश करण्याचा प्रयत्न करू. काही विषय
ठीक आहे, मदत करतो तुम्हाला.
हा, चालेल.
तर.
हो.
मामा.
ट्रकच्या.